पेपर डोसा म्हटलं की तो त्याच्या नावाप्रमाणे पातळ, कुरकुरीत आणि एकसारख्या रंगावरती भाजलेला असा असायला हवा. चला तर आज त्याच डोशाची रेसिपी बघूया. अगदी परफेक्ट प्रमाणे इथे सांगितलेलं आहे. सर्व साहित्य एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमचा रोजच्या घरगुती वापरातील कुठलाही तांदूळ यामध्ये वापरू शकता. त्याच वाटीने अर्धा वाटी एवढे उडीद डाळ घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने अर्धा वाटी एवढे पोहे घालायचे आहेत आणि सोबतच अर्धा चमचा एवढे मेथीदाणा घातलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, वातावरण थंड असतं, त्यासाठी इथे मेथीदाणा वापरलेला आहे. तुम्ही जर उन्हाळ्यात बनवत असाल तर मेथीदाणा स्किप केला तरी देखील चालेल. आता छान हे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 3 ते 4 वेळेस धुतल्यानंतर यामध्ये हे सर्व भिजल इतपत या पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 किंवा 5 तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर 3 तास देखील भिजवून घेऊ शकता. मी इथे साधारण 4-4.5 तास हे सर्व भिजवून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकसारखं असं बारीक करून घेणार आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. इथे बघू शकताय सर्व एकसारखं बॅटर हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फर्मेंट होण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचसोबत 1 चमचा साखर घातलेली आहे. साखर यासाठी घालायची आहे की जो कलर असतो डोशाला बऱ्याच वेळेला नॉनस्टिकवरती तो येत नाही, त्यासाठी लोखंडी तवाच वापरावा लागतो. पण तो कलर येण्यासाठी नॉनस्टिकवरती देखील आपण यामध्ये साखर घातलेली आहे, ज्यामुळे कलर खूप सुरेख येतो आणि एकसारखा कुरकुरीत डोसा हा बनवून तयार होतो. आता हे सर्व बॅटर एकाच दिशेने छान फेटून झाकून ठेवून आपल्याला साधारण 9 ते 10 तास ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर 10 तासानंतर बघू शकता एकदम हलकं झालेलं आहे बॅटर आणि जेवढं भिजत घातलं होतं त्यापेक्षा डबल हे फुगलेलं आहे. इथे बघू शकताय मस्त अशी जाळी पडत आहे. हे अगदी परफेक्ट बॅटर आहे डोशासाठी. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याचे आपण डोसे बनवून तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता या कन्सिस्टन्सीचं बॅटर आहे. आता छान डोसा आपल्याला तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने असा चमच्याने पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये तूप किंवा तेल या दोन्हीचाही वापर तुम्ही करू शकता. मेल्टेड बटर देखील वापरू शकता. इथे मी पातळ करून घेतलेलं तूप वापरलेलं आहे.
आता हा छान कुरकुरीत एका बाजूने भाजून घ्यायचा आहे. डोसा हा एकाच बाजूने भाजला जातो, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही दोन्ही बाजूने देखील याला भाजू शकता. आता छान अलगद असा हा नॉनस्टिकवरती निघून येत आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि तितकाच कुरकुरीत हा डोसा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज अशाच नवीन साध्या सोप्या रेसिपीची नोटिफिकेशन भेटेल. पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत.